ठाणे भाजप वर्तकनगर कार्यालयात आयोजित भव्य सोहळ्यात एकशे सेहेचाळीस ओवळा माजिवडा विधानसभा सहसंयोजक आणि जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय तिवरामकर तसेच भाजपा सदस्या समाजसेविका अंकिता तिवरामकर यांच्या दोन हजार सव्वीस नववर्ष दिनदर्शिकेचा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अनावरण सोहळ्याला ठाणे शहरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभले. ठाणे शहर आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, भाजप प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवीताई नाईक, भाजपा ठाणे शहर सरचिटणीस विक्रम भोईर, सचिन पाटील, राजेश मडवी तसेच ठाणे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्यासह विविध समाज घटकांचे प्रतिनिधी, भाजपा पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक भव्यता प्राप्त झाली. दिनदर्शिकेत सामाजिक बांधिलकी, लोककल्याण, सार्वजनिक जनजागृती, युवकांसाठी प्रेरणादायी विचार तसेच समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने जनकल्याण फाउंडेशन करत असलेल्या उपक्रमांची झलक प्रभावीपणे मांडण्यात आली आहे. वर्षभर विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थेच्या समाजोपयोगी उपक्रमांचे दस्तऐवजीकरण या दिनदर्शिकेद्वारे करण्यात आले असून ती केवळ दिनदर्शिका नसून विकास दृष्टी, सामाजिक जाण आणि जबाबदारीचं प्रतीक ठरत आहे. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी तिवरामकर दाम्पत्याच्या उपक्रमांचं मनापासून कौतुक केलंय. नववर्षाच्या दिशेने प्रेरणादायी विचार देणारी ही दिनदर्शिका सामाजिक ऐक्य, जनजागृती आणि सकारात्मक कार्याचा मार्ग प्रकाशित करणारी ठरेल अशी सर्वांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.